नमस्कार, मी abhijit karande. सेंटर पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची गोष्ट आहे मुल्ला नसरुद्दीनची. मुल्ला नसरुद्दीन त्या काळी बुखारा या शहरात राहायचा. अत्यंत श्रीमंत, खरं तर गर्भश्रीमंत, पर्सनॅलिटीही उत्तम, शिडशिडीत शरीरयष्टी, टोकदार दाढी, अंगावरती मलमलची वस्त्र, यामुळं मुल्ला नसरुद्दीन कायम आकर्षणाचं केंद्र असायचं. बोलायचंही छान. त्यामुळं शहरामध्ये कुठल्याही अतिश्रीमंत धनाढ्य व्यक्तीकडे कुठला कार्यक्रम असेल तर त्याचं हमखास आमंत्रण मुल्ला नसरुद्दीनला असायचं. एके दिवशी असंच एका धनाढ्य व्यक्तीच्या घरी, व्यापाऱ्याच्या घरी एक बाळ जन्माला आलं. त्यामुळे त्याने एक मेजवानी ठेवली होती आणि त्या मेजवानीसाठी शहरातल्या नामवंत लोकांना आमंत्रित करण्यात आलं होतं. अर्थात मुल्ला नसरुद्दीनसुद्धा तिथं होताच. मुल्ला नसरुद्दीन तिथे गेले, त्यांची व्यक्तिमत्व आकर्षक होतं, त्यामुळे गेल्यानंतर गप्पाटप्पा चालू झाल्या आणि थोडे हास्यविनोद झाले आणि त्यानंतर जेवणाच्या पंक्ती बसल्या. जेवणाच्या पंक्तीमध्ये खरं तर त्या धनाढ्य व्यक्तीनं, व्यापाऱ्यानं आपल्याकडच्या ऐश्वर्याचं प्रदर्शनच जवळपास तिथं बघायला मिळालं. सर्वांचे डोळे दिपतील इतकं ऐश्वर्य, म्हणजे सोन्या चांदीची ताटं, चमचे, वाट्या, चमच्यांना हिरं किंवा माणिक जडलेली होती आणि इतकी श्रीमंती म्हणजे बुखारा आणि आसपासच्या परिसरामध्ये होत असलेल्या जे काही रेसिपीज होत्या त्यातली एकही अशी गोष्ट नव्हती की त्या पंक्तीमध्ये वाढली गेली नाही. मग तिकडचे फेमस असलेले कुझिन्स असतील किंवा पदार्थ असतील, गोड पदार्थ असतील, सगळं तिथं होतं. आणि मग जेवता जेवता हास्यविनोद चालू होते आणि तितक्यात मुल्ला नसरुद्दीनची नजर एका समोर बसलेल्या एका निळ्या शेरवानीतल्या व्यक्तीकडे गेली. त्यानं जेवता जेवता हळूच एक सोन्याचा चमचा, ज्याला हिरा जडवलेला होता, तो खिशात टाकला. आता तो खिशात टाकलेला मुल्ला नसरुद्दीनने पाहिला, त्याने काही केलं नाही. आणि मग जेवण झालं, लोकांनी हात धुतले, पान विडा रंगलेला होता आणि मग गप्पा चालू असतानाच मुल्ला नसरुद्दीन म्हणाला की मी कधी काळी चीनमध्ये असताना एका जादूगाराकडे मी होतो आणि त्याच्याकडून मी काही जादू शिकून आलेलो आहे. लोक विनोद करू लागले, अरे मुल्ला नसरुद्दीन कुठे जादू करणार? तर ते म्हणाले की मग असं असेल तर तुम्ही दाखवून द्या आम्हाला की तुम्हाला जादू येते. मुल्ला नसरुद्दीनने मग नाटक सुरू केलं की बघा आता त्या धनाढ्य व्यक्तीला बोलवलं, सगळ्यांना बोलवलं आणि मग त्याने थोडं जादू केल्याची आविर्भाव आणला, थोडी एका प्रकारे ॲक्टिंग केली म्हणा. आणि मग असं करत तो म्हणाला की आता जे यजमान आहे त्या यजमानांनी निळ्या शेरवानीतल्या व्यक्तीच्या खिशात हात घालावा आणि त्यांच्या खिशामध्ये सोन्याचा हिरा लावलेला चमचा नाही आढळला तर माझं नाव बदला. खरंच जे यजमान होते ते गेले, त्यांनी खिशात हात घातला त्या निळ्या शेरवानीवाल्या व्यक्तीच्या आणि त्याच्या खिशामध्ये खरंच सोन्याचा चमचा ज्याला हिरा जडवलेला होता तो सापडला. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, अरे मुल्ला नसरुद्दीनला काय काय एक एक कला अवगत आहेत, आणि मुल्ला नसरुद्दीनची वाहवा झाली. पण त्याच्यातून झालं असं की मुल्ला नसरुद्दीन एक चोरी पकडलेली होती आणि ती चोरी किंवा तो चोरीचा माल त्याला अपमानित न करता त्यांनी एका प्रकारे त्या यजमानाच्या हातात दिला. तुम्ही म्हणाल की आजच्या सेंटर पॉईंटचा आणि या सगळ्या गोष्टीचा काय संबंध आहे, तर तो संबंध तुम्हाला पुढं लागणार आहे. आणि म्हणून आजचा एपिसोड आहे ना, तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण तो चमचा आहे ना, तो चमचा शोधायचं काम करायचं आहे तुम्हाला, मला नाही. कारण जादूगार तुम्ही आहात, प्रेक्षक जादूगार आहेत. आता ही जादू जी आहे ही लोक बघितल्यानंतर लोकांनी वाहवा केली, लोक निघून गेले, यजमानाला चमचा मिळाला, सगळं सागर संगीत पार पडलं. आता अशाच पद्धतीचा काहीतरी प्रकार जो आहे तो गेल्या काही इलेक्शन्समध्ये घडलाय का असा संशय लोकांना यावा लागलाय. आता त्याचं कारण असं आहे की Rahul Gandhi ंनी नवी दिल्लीमध्ये प्रेस घेतली, नवी दिल्लीमध्ये प्रेस घेऊन त्यांनी बेंगलुरूमध्य लोकसभेचा मुद्दा मांडला आणि त्यातली जी महादेवपुरा कॉन्स्टिट्युएन्सी होती ज्याच्यामध्ये 1,00,250 मतं जी आहेत ती कुठून आली असा सवाल विचारला. ते असंही म्हणाले की अनेक ठिकाणी डुप्लिकेट वोटर्स आहेत, अनेक ठिकाणी बोगस वोटर्स आहेत, अनेक ठिकाणी एकाच घरावरती अनेक वोटर्सची नोंद आहे, असं एक मोठं प्रेझेंटेशन त्यांनी दिलं आणि देशभरामध्ये खळबळ उडाली. अर्थात इलेक्शन कमिशनने त्यांचे सगळे आरोप जे आहेत ते फेटाळून लावलेले आहेत. दुसरीकडे त्यांनी लगेच बिहारमध्ये वोट अधिकार यात्रा काढली आणि तिथं जे सर अर्थात स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्ह्यू जो चालू आहे मतदारांचा, त्या रिव्ह्यूवरती सुद्धा आक्षेप घातले, कारण की जी 11 कागदपत्रं मागितलेली होती इलेक्शन कमिशननं त्याच्यामध्ये आधार कार्ड घेतलेलं नव्हतं आणि त्यामुळे लोकांची अडचण झाली, सगळ्यांनाच ती सादर करता आली नाही, 65 लाख लोकांची नावं कट झाली. आता आज सुप्रीम कोर्टानं सांगितले की ती सुद्धा तुम्हाला आधार कार्ड देता येणार आहे आणि आधार कार्डसुद्धा तो एक पुरावा मानला जाणार आहे. आता हे सगळं प्रेझेंटेशन सुरू झाल्यानंतर महाराष्ट्रात सुद्धा काही नेत्यांनी आपल्या आपल्या मतदारसंघांमध्ये अशा पद्धतीचा अभ्यास सुरू केला आणि त्यातला एक अभ्यास जो आहे तो Shirur विधानसभा मतदारसंघाचे पराभूत आमदार अशोक पवार यांनी केलेला आहे. आता अशोक पवार यांचा पुणे जिल्ह्यातला हा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघामध्ये त्यांचा असा दावा आहे की इथं सुद्धा डुप्लिकेट वोटर्स नोंदवण्यात आले, इथं सुद्धा बोगस वोटर नोंदवण्यात आले, इथं सुद्धा एकेका वोटरनी दोन दोन वेळा मतदान केलेलं आहे. आणि तशा पद्धतीचं एक प्रेझेंटेशन आज YB Chavan सेंटरमध्ये शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये सादर करण्यात आलं. आता अशोक पवार यांची नाव म्हणजे दावे काय आहेत, तर त्यांचे दावे असे आहेत की घर क्रमांक 1 असं देऊन जवळपास एकाच पत्त्यावरती 188 मतदारांची नावं नोंदवण्यात आली आणि त्याच्यामध्ये सर्व जाती धर्मातले लोक एकाच काय घर क्रमांक 1 मध्ये राहतात असं दाखवण्यात आलं. आता मुद्दा असा आहे की या घर क्रमांक 1 मध्ये इतके मतदार नोंदवण्यात आल्यामुळं किंवा एक घर क्रमांक 1 असा पत्ता लिहून या मतदारांची नावं नोंदवण्यात आल्यामुळे संशय निर्माण झाला आणि अशोक पवारांनी ती यादी जी आहे ती यादी तिथे आज सादर केली. आता ही जी गोष्ट आहे ही काही स्वाभाविक गोष्ट नाही आहे, कारण की बऱ्याच वेळेला इलेक्शन कमिशननी त्याच्यावरती ज्ञानेश कुमार यांनी जी PC घेतली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की अनेक लोक जे आहेत ते बेघर असतात, त्यांना काही पत्ता नसतो आणि मग म्हणून आम्ही त्यांच्या घरांचा क्रमांक 0 वगैरे नोंदवला, हे त्यांचं स्पष्टीकरण आहे. ते पटतंय का ते लोकांनी किंवा पब्लिकनी त्याचा विचार करायचा आहे. आता मुद्दा असा आहे की हे जे एक घर क्रमांक 1 आहे त्याच्यामध्ये 188 मतदारांची नोंद झाल्यामुळं संशय बळावला आणि मग त्यांनी पूर्ण रिव्ह्यू करायला सुरुवात केली. रिव्ह्यू केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की 2019ची लोकसभा निवडणूक ते 2024ची लोकसभा निवडणूक या 5 वर्षांमध्ये मतदारसंख्या त्यांच्या मतदारसंघातली जी वाढली ती आहे 49,837, म्हणजे 49,837 वोटर्स वाढले 5 वर्षामध्ये. मात्र लोकसभा 2024 ते विधानसभा 2024 या 5 महिन्यांमध्ये 32,319 वोटर्स जे आहेत ते नव्यानं नोंदवण्यात आले. आणि तुम्हाला कल्पना आहे की हवेली हा जो त्यांचा मतदार, Shirur हा जो त्यांचा मतदारसंघ आहे तो मतदारसंघ Shirur आणि हवेली या दोन तालुक्यांमधल्या गावांचा मिळून झालेला मतदारसंघ आहे. आणि मग त्यांच्या असं लक्षात आलं की अनेक ठिकाणावरून जे मतदार आहेत ते त्यांच्या मतदारसंघामध्ये जोडण्यात आलेले आहेत. म्हणजे खरं तर त्यांचं नाव किंवा वास्तव्य दुसऱ्या मतदारसंघामध्ये, पण त्यांना शिरूरमध्ये जोडण्यात आलेलं आहे. आता दौंडमधून हवेलीत आलेले मतदार किती आहेत, म्हणजे हवेली आणि Shirur मिळून असा मतदारसंघ आहे, तर दौंड तालुक्यातून आलेले मतदार आहेत 2711. दौंडमध्ये शिरूरमध्ये किती नोंदवण्यात आले आहेत तर 2640. आंबेगाव तालुक्यातून हवेलीत किती मतदार नोंदवण्यात आलेले आहेत 1413. आंबेगावमधून शिरूरमध्ये किती नोंदवण्यात आलेले आहेत 1987. पारनेरमधून हवेलीत किती नोंदवण्यात आलेले आहेत 1715. वडगाव शेरीतून हवेलीत किती आलेत 2272. आणि वडगाव शेरीमधून शिरूरमध्ये किती आलेत तर 2173. म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की स्थलांतर केलं किंवा त्या भागातून मतदार या भागात राहायला आले म्हणून अशा पद्धतीचं मतदार तुमच्याकडे वाढले, असंही होऊ शकतं शहरांमधल्या मतदारसंघामध्ये. तर आता हा जो काही दौंड आहे, आंबेगाव आहे, पारनेर आहे, वडगाव शेरी आहे, हे जे 4 मतदारसंघ आहेत जे वेगळे विधानसभा मतदारसंघ आहेत, त्या 4 मतदारसंघांमधून मिळून अशोक पवार यांच्या मतदारसंघामध्ये 17,442 नावं ॲड झाली किंवा तेवढे मतदार ॲड झाले. कदाचित त्यांनी स्थलांतर केलं असेल. अशोक पवार यांचा दावा असा आहे की त्यांची नावं जी आहेत ती मुद्दामून माझ्या मतदारसंघामध्ये जोडवण्यात आली वगैरे वगैरे वगैरे. आणि विशेष म्हणजे ते पुढं असा दावा करतायत की या दोन्ही मतदारसंघांमध्ये या दोघ मतदारांची नावं आहेत. म्हणजे ही 17,000 लोकं जी आहेत त्यांचं नाव स्वतःच्या मतदारसंघामध्ये दौंडमध्ये, आंबेगावमध्ये, पारनेरमध्ये, वडगाव शेरी तर आहेच आहे, पण त्या व्यतिरिक्त त्यांचं नाव Shirur मतदारसंघामध्ये सुद्धा आहे. म्हणजे हे फार इंटरेस्टिंग आहे की अशी 17,442 नाव आहे. आता मुद्दा असा आहे की जसं ज्याचा उल्लेख केला होता की एका मतदारानं दोन वेळा मतदान केलं आहे किंवा अशा पद्धतीचे उल्लेख झाले होते, डुप्लिकेट वोटर्स ज्याला म्हणतो आपण, तर अशांची सुद्धा यादी त्यांनी आज काढली होती. त्याच्यामध्ये पहिलंच नाव जे त्यांनी दाखवलं ते फार इंटरेस्टिंग आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे मनीषा कटके. या आत्ताचे जे आमदार आहेत माऊली किंवा ज्ञानेश्वर कटके यांच्या त्या पत्नी आहेत. आता त्यांनी हे सगळं आज जगासमोर आणलेलं आहे. मनीषा ज्ञानेश्वर कटके यांचं नाव बूथ क्रमांक 312 मध्ये सुद्धा आहे आणि बूथ क्रमांक 304 मध्ये सुद्धा आहे. एका ठिकाणी घर क्रमांकाचा उल्लेखच नाहीये आणि दुसऱ्या ठिकाणी घर क्रमांकाचा उल्लेख आहे, गाडी वस्ती असं लिहिलं, म्हणजे पत्ता गाडी वस्ती असा लिहिलेला आहे. एका ठिकाणी त्यांचं वय 40 दाखवलेलं आहे, दुसऱ्या ठिकाणी 41 दाखवलेलं आहे. असं एकच मतदार आहेत का? नाही, असे अनेक मतदार आहेत. दुसरं उदाहरण बघा, संजय अहिरे. संजय अहिरे यांचं नाव बूथ क्रमांक 260 मध्ये पण आहे, बूथ क्रमांक 268 मध्ये पण आहे. एका ठिकाणी घर क्रमांक म्हणजे पत्ता जो आहे तो लिहिलेला नाहीये, दुसऱ्या ठिकाणी घर क्रमांक A/206 लिहिला आहे. एका ठिकाणी त्यांचं वय 50 आहे, दुसऱ्या ठिकाणी त्यांचं वय 51 आहे. एकामध्ये त्यांचा जो फोटो आहे तो कोट टाय घातलेला फोटो आहे आणि दुसऱ्यामध्ये ते केवळ शर्टवरती दिसत आहेत. तिसऱ्या मतदार आहेत, ह्या फार इंटरेस्टिंग मतदार आहेत, त्यांचं नाव आहे शैला जाधव. त्यांचं नाव बूथ क्रमांक 260, बूथ क्रमांक 262 आणि बूथ क्रमांक 355 अशा तीन ठिकाणी आहे. दोन ठिकाणी त्यांच्या या नावामध्ये घराचा पत्ताच नाही आहे. एका ठिकाणी घर क्रमांक 66 लिहिलं आहे. त्यांचं वय जे आहे ते तीन ठिकाणी वेगवेगळं लिहिलं आहे. एका ठिकाणी त्या 34 वर्षांच्या आहेत, एका ठिकाणी त्या 38 वर्षांच्या आहेत आणि एका ठिकाणी त्या 44 वर्षांच्या आहेत. त्यामुळे असे वेगवेगळे फंडे जे आहेत ते त्या मतदार यादीमध्ये आढळल्याचा दावा जो आहे तो अशोक पवार यांनी केला आहे. अजून एक मतदार आहेत संध्या वामन, यांचं नाव बूथ क्रमांक 316 मध्ये सुद्धा आहे आणि बूथ क्रमांक 260 यामध्ये सुद्धा आहे. एका ठिकाणी घराचा क्रमांक जो आहे तो असा लिहिला आहे की संत तुकाराम नगर आणि दुसऱ्या ठिकाणी काही उल्लेखच नाही आहे घराचा. एका ठिकाणी पासपोर्ट साईज नीट फोटो दिसतोय त्यांचा, संध्या वामन यांचा, आणि दुसऱ्या ठिकाणी अत्यंत निमुळता छोटा फोटो दिसतोय की जो तुमच्या डोळ्यांना दिसणार सुद्धा नाही. त्यामुळं हे फार इंटरेस्टिंग आहेत या ज्या काही किस्से मतदार यादीतून जे समोर येत आहेत ते. उषा राठोड बूथ क्रमांक 260 आणि बूथ क्रमांक 103 अशा दोन्ही ठिकाणी यांचं नाव आहे. एकामध्ये त्यांचं वय जे आहे ते 45 दिलेलं आहे, दुसऱ्या ठिकाणी वय जे दिलेलं आहे ते 48 दिलेलं आहे. एका ठिकाणी घर क्रमांकासमोर काहीच दिलेलं नाही आहे आणि दुसऱ्या ठिकाणी अनुसया पार्क न्यू भाडळे असं लिहिलेलं आहे. आता हे जे आहे ना हे पहिल्यांदा झालेलं नाही आहे. म्हणजे याच्या आधी Rahul Gandhi नी हे समोर आणलं आहे. तिकडे बिहारमध्ये जे काय स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्ह्यू जे चालू झालेलं आहे त्याच्यामध्ये ते समोर आलेलं आहे. त्यामुळं ते फार गोंधळाची परिस्थिती याच्यामुळे आहे. आता त्यांचं म्हणणं काय आहे की इलेक्शन कमिशन म्हणजे ज्याला मतदान होतं त्यावेळेला हे सगळे दावे, मी पुन्हा एकदा अधोरेखित करतोय, डिस्क्लेमर देतोय की हे सगळे दावे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार Shirur मतदारसंघातले अशोक बापू पवार यांचे आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की निवडणूक आयोगाकडे 17Aचा फॉर्म असतो, त्यांची ती यादी असते, त्या यादीमध्ये मतदान केलेल्यांची यादी असते जी निवडणूक आयोगाकडे असते. आता आणि BLA जे उमेदवारांकडे असते किंवा त्यांच्याकडे जे जमा होते ते 17C जमा होतं, त्याच्यामध्ये सुद्धा ती यादी असते. आता ही जी यादी आहे 17Aची, ती यादी जी आहे ती आम्ही वारंवार जी आहे ती इलेक्शन कमिशनकडे मागितली, पण इलेक्शन कमिशन ती यादी द्यायला तयार नाही आहे. कारण की त्या यादीतून आम्हाला हे लक्षात येईल की कुणी दुबार मतदान केलं आहे, दोन वेळा मतदान केल्यांची नावं त्याच्यामध्ये आहेत का, तर हे जे दोन दोन ठिकाणी दिसत आहेत तर यांनी दोन दोन वेळा मतदान केलं आहे का, किंवा डुप्लिकेट वोटर्स किती आहे किंवा बोगस वोटर किती आहेत, तर ते जे आहे ती यादी निवडणूक आयोग द्यायला तयार नाही आहे. आता जितेंद्र आव्हाडांचा दावा असा आहे की विधानसभा निवडणूक झाल्यानंतर नवीन कायदा करण्यात आला आणि नवीन कायदा करून 17Aची माहिती तुम्ही द्यायची नाही कोणाला असं सांगण्यात आलं, त्यामुळे इलेक्शन कमिशन आता ही माहिती द्यायला तयार नाही आहे. आता त्याच्यानंतर त्यांनी दुसरा जो पुरावा मागितला की 5:30 नंतर बाबा हे मतदान जर वाढलेलं दिसतंय तर 5:30 नंतर कुणी कुणी मतदान केलं त्याचं CCTV footage आम्हाला द्या. तर त्या CCTV फुटेजबद्दल तर आधीच एक उत्तर ज्ञानेश कुमारांनी दिलेलं आहे. ते म्हणाले की काय महिलांचं ते त्याच्यामध्ये बहुतांश लाईनमध्ये रांगांमध्ये महिला आहेत आणि त्यांच्या प्रायव्हसीचा मुद्दा उपस्थित होईल. खरं तर ते आपला अधिकार हक्क बजावायला गेले, त्यामुळे त्याच्यामध्ये काही प्रायव्हसीचं उल्लंघन होत नाही. खरं तर ती अभिमानास्पद गोष्ट आहे की त्या रांगेत उभं राहून मतदान करतायत, त्याच्यामुळं कसं काय प्रायव्हसीचं उल्लंघन होतं हे ज्ञानेश कुमारांनी जरा लोकांना नीट समजून सांगितलं पाहिजे खरं तर. आणि मग ते जे काय आविर्भाव आणून जे म्हणाले की तुमच्या घरातल्या सुनाबाळांचं लेकींचं असं फुटेज द्यायचं का, तर मला असं वाटतं की ते फुटेज देण्यासाठीच रेकॉर्ड केलेलं आहे. हे जर प्रायव्हसीचा ब्रीच होणार असेल तर ते रेकॉर्डच केलं गेलं नसतं. मग इलेक्शन कमिशन काय एक्सक्लुडेड नाही आहे प्रायव्हसीपासून. त्यामुळे मला असं वाटतं की हे फुटेज जे आहे ते सर्वांचंच म्हणणं असं आहे की हे दिलं पाहिजे, का नाही देतं इलेक्शन कमिशनला, काय लपवायचं आहे, हा एक प्रश्न त्याच्यातून निर्माण होतो. आज तोच प्रश्न मला असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेसने सुद्धा निर्माण किंवा उपस्थित केलेला आहे. आता अशोक बापू पवार असं म्हणतायत की बोगस नावांची नोंद अगदी शेवटपर्यंत सुरू होती आणि त्याची तक्रार जी आहे ती त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे, जिल्हाधिकाऱ्यांकडे सुद्धा केलेली होती, पण आता शेवटच्या ह्याच्यामध्ये आम्ही काही करू शकत नाही असं म्हणून त्यांनी हात वर केले आणि अखेर त्याच्यावरती काही म्हणजे काही कारवाईच झाली नाही. आणि इंटरेस्टिंगली ज्या ज्या वेळेला हा प्रश्न उपस्थित होतोय की मग काँग्रेसनं, राष्ट्रवादीनं, शिवसेनेनं याची तक्रार जी आहे आधी का केली नाही, आता निवडणूक हरल्यानंतर हे का ओरडतायत, तर त्याच्यावरती महाविकास आघाडीचं म्हणणं असं आहे की आम्ही 18 ऑक्टोबरला महाविकास आघाडीने एक पत्र लिहिलं आहे, आम्ही तक्रार केलेली आहे की निवडणूक मतदार यादीमध्ये घोळ घातले जात आहेत आणि इलेक्शन कमिशननी त्याकडे सिरियसली लक्ष देणं गरजेचं आहे. आता हे या पत्रावरती नाना पटोले जे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष त्यांची सही आहे, शिवसेनेच्या नेत्यांची सही आहे, काँग्रेसच्या नेत्यांची सही, राष्ट्रवादीच्या नेत्यांची सही आहे. आता त्याच्यावरती काय कारवाई केली इलेक्शन कमिशननं हे काही समोर आलेलं नाही आहे. आता याच अशोक बापू पवार यांच्यानंतर अजून दोन आमदारांनी आपली व्यथा मांडली. त्यातले एक आमदार आहेत माजी म्हणजे पराभूत उमेदवार आहेत, ते म्हणजे हडपसर मतदारसंघातले प्रशांत जगताप. प्रशांत जगताप यांच्या मतदारसंघामधून लोकसभेला डॉक्टर अमोल कोल्हे यांना लीड होतं आणि त्यामुळे इथं त्यांना विजय आहे तो आपल्याला मिळेल असं वाटत होतं. पण त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादीचे चेतन तुपे जे अजित पवारांच्या पक्षाकडून उभे होते. आता प्रशांत जगताप यांच्या दाव्यानुसार विधानसभेच्या आधी हडपसरमध्ये 40,300 नावं जी आहेत ती नव्यानं नोंदवण्यात आलेली नावं आहेत. त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की एकाच व्यक्तीचं नाव 2 ते 3 वेळा नोंदवण्यात आलेलं आहे. प्रशांत जगताप यांचा पराभव 6,000 ते 6,500 मतांनी झालेला आहे. आता 17A form जो आहे तो निवडणूक आयोगाकडे असतो, कुणी मतदान केले याची यादी त्यांच्याकडे असते. वारंवार त्यांनी पत्र लिहिली पण ती यादी काही त्यांना देण्यात आली नाही. कुणी दुबार मतदान केलं वगैरे वगैरे, किती बोगस आहेत वगैरे मतदार याची यादी काही ती देण्यात आली नाही. मी आधीच म्हटलं की जितेंद्र आव्हाडांच्या दाव्यानुसार कायदा करण्यात आला की 17A कोणाला देता येणार नाही म्हणून. आता मुद्दा असा आहे की राज्य निवडणूक आयोगाला मग यांनी सगळं पत्र लिहिलं. आता हे सगळं समोर आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की काहीतरी घोळ झाला आहे असा त्यांना संशय आला. त्या संशयामुळे त्यांनी पत्र लिहिलं राज्य निवडणूक आयोगाला आणि मग त्यांनी असं मागणी केली की लोकसभेला किती नवे मतदार नोंदले गेले, त्यांची काही नावं, यादी आणि त्यांचे पत्ते असा काही पुरावा द्या. आणि त्याच्यानंतर मग विधानसभेला किती नोंदले गेले त्यांची नावं, यादी, पत्ता, पुरावा हे सगळं द्या. आणि ज्यांची नावं डिलीट केली या दोन्हींच्या मध्ये त्यांची सुद्धा यादी द्या, पुरावा द्या, पत्ता द्या, असं त्यांची मागणी केली आयोगाकडे. पण आयोगानं काय सांगितलं की बघा आम्ही केवळ आकडा देऊ की किती लोकं ॲड झाली लोकसभेनंतर, किती लोकं ॲड झाली विधानसभेनंतर, किती लोकं डिलीट झाली, दोन्हींच्यामध्ये आम्ही आकडा देऊ, पण आम्ही यांची नावं, यांचे पत्ते, यांचा तपशील जो आहे, ज्याला डिटेल्ड तपशील जो म्हणतात, तो डिटेल्ड तपशील काय आम्ही देऊ शकत नाही. पण प्रश्न असा आहे की जिथं आपली गोष्ट चालू झाली होती की हे इलेक्शन कमिशनला का द्यायचं नाही आहे, त्यामुळे काही प्रश्न उपस्थित होत आहेत ज्याची उत्तरं कदाचित भविष्यकाळामध्ये इलेक्शन कमिशन देईल. त्यातला पहिला प्रश्न असा आहे की एक एक मतदार जे आहेत की ही जी नावं वाचून दाखवली अशी खूप नावं आहेत, तर अशा पद्धतीची काही शेकडो नावं 3-4 मतदारसंघांमधली नावं दुसऱ्या एका मतदारसंघाला जोडण्यात आली का, आणि अशा मतदारांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा आणि या मतदारसंघामध्ये शिरूरमध्ये सुद्धा मतदान केलं आहे का, हा पहिला मला असं वाटतं प्रश्न आहे की ज्याचं उत्तर आता निवडणूक आयोगाला द्यावं लागेल. कारण राजकीय पक्ष आरोप करतात, पण शेवटी ही प्रक्रिया बिनचूक होती हे सांगण्याची जबाबदारी मला असं वाटतं निवडणूक आयोगाची आहे. त्यामुळं हे जे काही मतदार आहेत, जे मतदार कुठून दौंडमधून शिरूरमध्ये, आंबेगावमधून शिरूरमध्ये, पारनेरमधून शिरूरमध्ये आणि वडगाव शेरीतून शिरूरमध्ये आले, हे जे 17,000 लोक आहेत, या 17,000 लोकांनी दुबार मतदान केलं आहे की नाही केलं आहे दोन वेळा, याची स्पष्टता जी आहे ती इलेक्शन कमिशन देणार आहे का, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की घर क्रमांकाचा उल्लेख नाही, घर क्रमांक लिहिलेला नाही किंवा नावांचा उल्लेख नीट नाही आहे, तीन तीन ठिकाणी नावं आहेत, तर ही जी चूक झाली ती ही चूक कशामुळे झाली आणि या चुकीचा फटका तर इलेक्शनमध्ये बसलेला नाही आहे ना, याचंसुद्धा उत्तर द्यावं लागेल. तिसरा जो प्रश्न आहे की ही नावं नोंद होत असताना BLOंनी काय केलं, बूथ लेवल ऑफिसर्सनी याची नीट काय पडताळणी का केली नाही, बूथ लेवल ऑफिसर या सगळ्या काळामध्ये काय करत होते, याचीसुद्धा स्पष्टता इलेक्शन कमिशनला द्यावं लागेल. हा एक प्रश्न आहे, असं का झालं, BLO काय करत होते त्या काळामध्ये. चौथा जो प्रश्न आहे 17A, तर 17A मुळं खरं तर सगळी स्पष्टता एका मिनिटात येऊ शकते, एका दिवसात येऊ शकते. 17Aची यादी केवळ द्यायची आहे आणि मग लगेच टॅली होऊन जाईल आणि इलेक्शन प्रोसेस बिनचूक होती हे काय विरोधकांच्या तोंडावर असा कागद फेकून मारता येईल. मग ते इलेक्शन कमिशन का करत नाही आहे? इलेक्शन कमिशन असे नवे कायदे करून काही लपवण्याचा प्रयत्न करत आहे का, हा एक प्रश्न आहे. CCTV footage जे आहे ते प्रायव्हसीच्या नावाखाली न देणं हे कितपत योग्य आहे, याचंसुद्धा उत्तर इलेक्शन कमिशनला द्यायचं आहे. आणि शेवटचा प्रश्न की बोगस नावांची जी काय म्हणू आपण त्याला, की विधानसभेच्या आधी लोकसभेच्या आधी जी नावं नोंदली गेली त्या नावांची यादी, त्यांचे तपशील, जी नावं डिलीट केली गेली त्या नावांची यादी, त्याचे तपशील हे इलेक्शन कमिशन का देत नाही आहे, त्याचं काय कारण आहे, हा एक प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळं या प्रश्नांमुळं प्रोसेसवरती किंवा प्रक्रियेवरती किंवा यंत्रणेवरती एका प्रकारचा अविश्वास निर्माण करण्याचा विरोधकांचा प्रयत्न आहे का, हा प्रश्न आहे. त्यामुळं मला असं वाटतं की या सगळ्याची उत्तरं इलेक्शन कमिशननी लोकांना दिली पाहिजेत आणि त्यामुळं मला असं वाटतं की इलेक्शनबद्दलचा जो काही संशय निर्माण करण्यात, त्याला काही अख्खी प्रक्रिया संशयाच्या भोवऱ्यात टाकण्याचा जो प्रयत्न आहे तो उधळून लावता येईल इलेक्शन कमिशनला, हे साधं आहे. आणि आता ती गोष्ट की जिथून आपण सुरुवात केली होती की मुल्ला नसरुद्दीननी तो जो सोन्याचा चमचा जो आहे तो जो एका निळ्या शेरवानीवाल्यानं पकडलेला, त्या खिशात घातलेला होता, तर तो सोन्याचा चमचा जो आहे तो हा सोन्याचा चमचा आहे का की जो आता विरोधक सातत्यानं दाखवायचा प्रयत्न करतायत, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जर मग विरोधकांनी दाखवलेला हाच जर सोन्याचा चमचा वारंवार पुढे येत असेल तर मात्र तो हा चमचा नाही आहे हे सांगण्याची जबाबदारी जी आहे ती इलेक्शन कमिशनची आहे. त्यामुळं आपण केवळ ऑब्झर्व करतो आहोत. इलेक्शन कमिशन अपेक्षा आहे की या सगळ्याला चोख उत्तरं देईल, त्याला आपण ती उत्तरंसुद्धा लोकांसमोर मांडणार आहोत. पण स्पष्टपणे पारदर्शकतेबद्दलचा अभाव किंवा प्रश्न यामुळं समोर आला आहे का याचा विचार प्रेक्षकांनी, मतदारांनी करायचा आहे. तर ही होती आजची गोष्ट. तुमची काही मतं असतील तर ती मतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. बेल आयकॉनवरती आपण क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Mumbai तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या सेंटर पॉईंटमध्ये आपण आज इथेच थांबतोय. पाहत रहा Mumbai Tak.